Audio Jungle. Audio Jungle.
दुचाकींची समोरासमोर धडक, चार जखमी. Maharashtra public news Karanja. धडक मे अठ्ठावीस रोजी दुपारी रात्रीचे दोन वाजून तीस मिनिटे वाजता कारंजा दारव्हा रोडवरील कामटवाडा फाट्याजवळ दुचाकींची समोरासमोर धडक होऊन चार जण गंभीरपणे जखमी झाले. अपघाताची माहिती प्रहार सेवक महेश राऊत व कृष्णा चौधरी यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. जगद्गुरू नरेंद्र महाराज रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक नितीन पाटील व नवनिर्माण फाउंडेशन रुग्णालयाचे विनोद खोंड व ग्रामपंचायत वेळेगाव रुग्णवाहिकेचे अमोल गोडवे यांना घटनास्थळी रवाना केले. तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमी रुग्णाला उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे दाखल केले. जखमी नावे सुहेल शहा वय अठ्ठावीस वर्ष रा. गिरोली व तोहिद शहा वय बावीस वर्ष रा. गिरोली, शुभम राठोड वय तीस वर्ष, पुरुषोत्तम चव्हाण रा. रामनगर अशी जखमींची नावे आहेत. घटनेतील जखमी सुहेल कॉलेज आटपून तो कारंजाकडे येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीसोबत त्यांची जोरदार धडक झाली. या घटनेत दुचाकी स्वार जखमी झाले. वैद्यकीय अधिकारी यांनी प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे दाखल केले. त्यावेळी मदतीसाठी समृद्धी रुग्णवाहिकेचे श्याम घोडेस्वार, संत गाडगेबाबा विचार मंचाचे संतोष धोंगडे, रुग्णसेवक अमोल गोडवे, विनोद खोंड, शंकर रामटेके यांनी मदत केली. Maharashtra public news.